अण्णा बोलतील.
आजच्या या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाचे अध्यक्ष आपल्या कारखान्याचे एम डी सचिनदादा जाधव, जमलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आणि ज्यांनी चांगल्या प्रकारे गुण मिळवून दहावीमध्ये टॉप याला गेलेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना, आपल्या परिसरात एक मोठी इंडस्ट्री उभी केली आहे, त्याचं श्रेय जाधव आणि कंपनीला आहे. आपले वकील साहेबांनी या ठिकाणी परिश्रम घेऊन केव्हा लायसन्स मिळालं तर पंच्याण्णव साली, त्या लायसन्सचा उपयोग करून त्यांनी चिकाटी न सोडता कारखान्याचं सुरुवातीचं काम झालं होतं, परंतु काही कारणानं काम बंद पडलं, पैशाअभावी, निधी अभावी काही करता येत नाही, परंतु चिकाटी सोडली नाही, त्यांनी कारखाना पूर्ण केला आणि कारखान्यामध्ये अनेक विभाग तयार करून ऊर्जा केलेली आहे, इथेनॉल केलेलं आहे, लिकर आहे म्हणजे बिसलेरी आहे, आणि सगळ्या प्रकारे करून थोडक्या अवधीमध्ये या कारखान्याने उत्तुंग भरारी घेतलेली आहे. आणि नुसतं कारखान्याचं उत्पादन करणं, शेतकऱ्याचा ऊस उगाळणं एवढंच काम न करता एक सामाजिक बांधिलकी म्हणून शिक्षण क्षेत्रात कोणी का का चांगलं काम करत असेल किंवा इतर क्षेत्रावर जर कोणी चांगलं करत असेल तर त्यांचासुद्धा सत्कार करणं, त्यांच्या पाठीवर थाप टाकणं हे कारखान्यानं जपलेलं आहे. तर त्या कारखान्याच्या जो उपक्रम आहे त्या उपक्रमाला आणि सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद अण्णा.
हो, विद्यार्थी कोण बोलणार आहे?
हा, कोण बोलणार आहे बाळा?
अनुभव शेअर करा ना.
ते बाळा, तू बोलती का? हा
ती बोलवली बोलते ना नाईक नवरे. हा
बोलते ना बाळा?
हा, ये.
यानंतर तनुजा नाईक नवरे आपलं अ, अनुभव कथन करेल.
मनोगत व्यक्त.
नमस्कार, मी तनुजा नाईक नवरे, तनुजा दिगंबर नाईक नवरे. आपल्या कारखान्याचे आदरणीय जकराया शुगरचे
एम डी.
जाधव साहेब यांचे मी मनापासून आभार मानते. यांनी आज सत्काराचा कार्यक्रम राबवल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. मी आज इथं उभे आहे कारण आमच्या शाळेतील मी संत ज्ञानेश्वर प्रशाला सोहाळे या शाळेतून प्रथम एकोणनव्वद पॉईंट वीस गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तर हे आमच्या शाळेतील शिक्षकांमुळे घडले आहे आणि आमच्या पालकांमुळे हे घडलेले आहे. धन्यवाद.
यानंतर मी बेगमपूरचे सामाजिक कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते युवा नेते आमचे मित्र मान्य बालाजी लोकरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं असं मी त्यांना विनंती करतो.
अजून कोण बोलणार आहे? बोलते.
यशस्वी सत्कार विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले या भागातील कर्तृत्ववान, म्हणजे ज्यांनी संघर्षातून खूप मोठं यश आपल्याला मिळवलेलं आपण बघतोय, ते आपल्या आपले सर्वांचे लाडके सचिन मालक, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक आणि जमलेल्या सर्व मित्रांनो, खरं तर पाठीवर थाप टाकणं, एखादं यश मिळवल्यानंतर समाजामध्ये त्याचं कौतुक होणं ही फार मोठी गोष्ट आहे. कारण आयुष्याची ही लढाई प्रत्येकजण प्रत्येकाच्या हिशोबानं ज्यावेळेस लढत असतो त्यावेळेस यशस्वी होणं किती महत्त्वाचं आहे. आयुष्यामध्ये संघर्ष तर प्रत्येकालाच करावा लागतो, परंतु या संघर्षाचं ज्यावेळेस तुम्हाला फळ भेटतं, समाज तुम्हाला यशस्वी आणि नाकर्ते म्हणून दोन उपाध्या देत असतो. तुम्ही यशस्वी होणं किती गरजेचं आहे, कारण तुमच्या यशाच्या पाठीमागं तुमचे आई वडील असतील ज्यांची दिवस रात्र त्यांची मेहनत आहे आणि त्या कष्टातून आज तुम्हाला भरारी घेण्याचं जे स्वप्न तुम्ही बघितलंय त्याच्यासाठी ती भरारी खरं तर देण्याचं काम घरामध्ये अविरत घडत असतं आणि त्या कष्टाचं एक चीज म्हणून आज तुम्ही ते सुंदर यश असं मिळवलेलं असतं. परंतु आज आपण समाजामध्ये बघितलं तर कौतुक करणारी मंडळीसुद्धा फार कमी आहेत. पुढं येऊन या विद्यार्थ्यांचं कौतुक झालं पाहिजे, पुढच्या आयुष्यामध्ये त्यांना फार मोठी भरारी घेण्यासाठी एक प्रेरणा मिळाली पाहिजे, म्हणून खरं तर कौतुकाची थाप तुम्हाला टाकावीशी वाटली, याबद्दल खरंच मी मनपूर्वक तुमचं कौतुक करणार आहे. आपल्या भागामध्ये तसं बघितलं गेलं तर तसा सुजलाम सुफलाम असलेला आपला भाग आहे. अनेक अडचणींनी सुद्धा आपल्या भागामध्ये खूप मोठ्या अडचणी, कारण ज्या ज्यावेळेस आम्ही बघा दळणवळणाच्या सुद्धा खूप मोठ्या अडचणी इथं असायच्या, परंतु आपण सगळ्यांनी बघितलं म्हणजे कर्तृत्व कर्तृत्व काय असतं तर एका आपल्या भागामध्ये एवढे मोठे इंडस्ट्री, आता खरं तर खूप मोठे सरांनी आता सांगितलं की खूप मोठं काम, खूप मोठं कष्ट, खूप मोठी जिद्द या सगळ्या गोष्टी गोष्टीच्या पाठीशी असल्याशिवाय हे असं काम उभा राहू शकत नाही. परंतु त्यांच्याकडे बघून सुद्धा आपल्याला खूप मोठी प्रेरणा भेटू शकते, असं त्यांचं काम आहे. आणि हे सगळं असून सुद्धा म्हणजे आपण एकटं यशस्वी होऊन चालणार नाही, तर आपल्या भागामध्ये जी लोकं संघर्ष करतायत, कष्ट करतायत, तर त्यांच्यासुद्धा पा पाल्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकण्याचं यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे काम केले ते खूप मोठं आशा आशादायक चित्र निर्माण करणार आहे. खरं तर त्यांच्या वतीनं मी सांगतोय, तुम्हाला शिक्षणामध्ये तुमची परिस्थिती एखाद्याची नसेल आणि तुम्ही शिक्षणामध्ये जर संघर्ष करत असाल तर निश्चितपणानं हा आधार तुम्हाला निश्चितपणानं येणाऱ्या काळात सुद्धा तुम्हाला खूप मोठा आधार भेटणार आहे. तुम्ही सगळ्यांनी चांगलं यश मिळवलं आहे, आता स्पर्धा त्याच्यामध्ये सुद्धा खूप मोठी आहे. आपण शेतकऱ्याची मुलं आहे, आपल्याला भल्या भले एखादं सोयीसुविधा देण्यामध्ये आपले पालक कमी पडत असतील तरी समजून घेऊन आपण शिक्षण घेणारी सगळी मंडळी, आपण सगळी त्या घराचा वारसा चालवणारी मंडळी आहे. तर निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये समाज म्हणून खरं तर समाजाचं प्रतिनिधित्व सक्षम माणसंच नेहमी करत असतात आणि अशा मा माणसामध्ये निश्चितपणानं सर्वोच्च स्थानी आज सचिन मालक आपल्याला दिसत आहेत. तर हक्काचं एक तुम्हाला निश्चितपणानं आज जरी कौतुक केलं असेल तर एक चांगली भरारी घेत असताना तुम्हाला जरी आयुष्यामध्ये कधी अडचण पडली तरी हा Jakraya Parivar तुमच्या पाठीशी नक्कीचपणानं उभा असेल असं मी खरं तर, कारण आमचे संबंध स्नेहपूर्ण तेवढे संबंध आहेत आणि संघर्षाची जाणीव ज्यांना सुरुवातीपासून असते त्यांना तो पुढच्याचा संघर्षसुद्धा निश्चितपणानं उठून दिसत असतो. त्याच्यामुळं निश्चितपणानं तुम्ही आयुष्यामध्ये खूप सारं कष्ट करा, तुमचं हे वय शिकण्याचं आहे, खूप साऱ्या गोष्टी आत्मसात करा आणि या जगामध्ये यशस्वी झाल्याशिवाय या जगामध्ये तुम्ही माणूस म्हणून जन्माला आल्याचं काही उपयोग नाही. तुम्ही यशस्वी झालं पाहिजे, त्याच्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला मी देतो. आज आपल्या सर्वांच्या वतीनं हा एवढा चांगला सुंदर कार्यक्रम यांनी घेतला याबद्दल आयोजकांचंही खरं तर जकराया परिवाराचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी पालकांना सांगू इच्छितो की असा कार्यक्रम आम्ही दरवर्षीच करतोय, फक्त यावर्षी त्याला व्यापक रूप रूप दिलंय.
सर बोलतोय.
आम्ही दरवर्षी फक्त येणकीतल्या विद्यार्थ्यांचा बोलवून सत्कार करायचो. यावर्षी साहेब म्हणले की आपल्या परिसरातल्या शाळेतले सगळेच विद्यार्थी बोलवा आणि साहेबाच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवला गेला.
देवा देवा सर बोलतो.
आम्ही
पुजारी सर.
यानंतर मी विनंती करतो बसवंत पुजारी सरांना की त्यांनी मार्गदर्शनपर आपले शब्द व्यक्त करावे.
आदरणीय व्यासपीठ, या कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर एम डी साहेब, शेतकरी या ठिकाणी शेतकरी बंधू आमच्या गावचे पाराप्पा पुजारी,
सरपंच, बेगमपूरचे माजी सरपंच.
हा आणि आपल्याच परिसरातील पंचक्रोशीतील बेगमपूर, त्या बेगमपूरचे सरपंच आणि गुणी समोर असलेले ज्यांचा सन्मान झाला, सत्कार झाला ते गुणी विद्यार्थी आणि त्यांचे पालक आणि या पंचक्रोशीतील असलेले सर्व शेतकरी बंधू भगिनी, खरंच या ठिकाणी आजचा हा सोहळा म्हणजे या ठिकाणी कौतुकाचा सोहळा आहे. कारण अनेक ठिकाणी म्हटलं जातं की विद्यार्थी कोणत्या शाळेमध्ये शिकतोय, चांगली शाळा असेल तर चांगले विद्यार्थी घडतात असं काही नसतं. कारण विद्यार्थी चांगला असेल तर शाळा चांगली निर्माण होऊ शकते असा माझा या ठिकाणी विचार आहे.
माघारी या म्हणलं सावलीला त्यांना.
याचं कारण आहे, जे विद्यार्थी चांगले विद्यार्थी शिकत असताना आपल्या आईवडिलांची जाणीव ठेवून, आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून कोणत्या शाळेत शिकतो हे खूप महत्त्वाचं नसतं.
आणि यामुळं हे समोर बसलेले विद्यार्थी, कारण परवा वर्तमानपत्रामध्ये सुद्धा वाचलं, काही एक अनाथ विद्यार्थी आहे, चांगल्या गुणवत्ताधारक आहे, खूप कौतुक वाटलं. प्रत्यक्ष या ठिकाणी त्या विद्यार्थ्यापर्यंत आम्हाला पोहोचता आलं नाही, पण कारखान्याच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी या विद्यार्थ्यांची ओळख होते, हे आम्ही भाग्यवान समजतोय. कारण गुणवंत विद्यार्थी जे आहेत त्या पालकांचा या ठिकाणी सन्मान आहे, आईवडिलांचा सन्मान आहे, समाजाचा सन्मान आहे, गावाचा सन्मान आहे. आणि जे गुणी विद्यार्थी आहेत ते भविष्यात नेमकं काहीतरी नक्कीच या ठिकाणी करणार आहे. हे गावासाठी नेमकं तुम्ही काहीतरी करावं आणि भविष्य या ठिकाणी आपल्या समोर आहे. खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तुम्ही शिकत राहिलात तर कुठं नोकरी शोधण्याची तुम्हाला गरज नाही. याच्या अगोदरच्यानी कुणीतरी सांगितलंही असेल, पण समोर बसलेल्या गुणी विद्यार्थ्यांना नक्कीच या ठिकाणी नोकरी शोधण्यासाठी कुठंच भटकत जायची गरज नाही, कारण हक्काचा या ठिकाणी कारखाना आपला आहे. गुणवत्ता असेल आणि गुणवत्ता आपण सिद्ध केली असेल तर नक्कीच या ठिकाणी आपल्यासाठी स्वागत आहे या ठिकाणी कारखाना नेहमीच सदैव या ठिकाणी, कारण मालकांच्या नेहमी ज्या ज्या वेळेस आम्ही बसतोय त्या त्यावेळेस त्यांच्या मुखातून शब्द येतात, आम्हालाही त्यांची प्रेरणा आहे. कारण नेहमीच ते म्हणतात की आपल्या परिसरातलं कोण विद्यार्थी असेल आणि शिकलेला आहे ते तुम्ही आम्ही आम्हाला सांगा सर. कोण म्हणतोय हो, कोण कुणासाठी कितीही तरी या ठिकाणी शिकून भरपूर आहेत, परंतु मालकांचा एक अट्टास असतो की आपल्या या परिसरातील मुलं जर असतील तरी आपल्याला नक्की या ठिकाणी त्यांना आपण नोकरी देऊ, पहिल्यांदा फर्स्ट प्रेफरन्स. त्यामुळे नोकरीसाठी भटकत जायची गरज नाही, फक्त शिकण्याचं धाडस, ध्येय ध्येय वेडं होणं गरजेचं आहे, कारण वेडं झाल्याशिवाय या ठिकाणी ध्येयापर्यंत पोहोचता येत नाही. आणि नक्कीच तुम्ही या ठिकाणी तुमचा सन्मान झालेला आहे, तुम्ही गुणी विद्यार्थी आहे आणि ध्येयवेडी मुलं आहात, नक्कीच या ठिकाणी भविष्यामध्ये काहीतरी करून दाखवाल. आणि आपल्या या पंचक्रोशीतील या सगळ्या गावातील जे गुणी विद्यार्थी आहेत, पुनश्च एकदा या ठिकाणी मी तुम्हाला जकराया परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतोय, हार्दिक स्वागतही करतोय आणि भविष्यामध्ये या ठिकाणी खूप चांगलं तुम्ही शिकावं. या आपल्या मोहोळ तालुक्याचा या ठिकाणी ठसा, कुठेही बाहेर शिकायला जा तिथं मोहोळ तालुक्याचा ठसा या ठिकाणी नक्की तुम्ही उमटाल, हे तुमच्याकडे बघितल्यानंतर या ठिकाणी वाटतं. आणि अशीच प्रेरणा आम्हा सर्वांना तुम्ही सुद्धा द्यावी एवढाच या ठिकाणी जकरायाच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि मालकाने हा अतिशय स्तुत्य हा कार्यक्रम या ठिकाणी, कारण याच्या अगोदर या ठिकाणी मग शाळेत जाऊन किंवा छोट्या प्रमाणात या ठिकाणी गावातल्याच मुलांचा या ठिकाणी सन्मान केला जात होता. पण परिसरातील सगळ्याच, कारण परिसर आता आपला खूप मोठा वाढलेला आहे, कारण संपूर्ण तालुका म्हणला जिल्हा म्हणला तरी चालेल. पुढल्या वर्षी या ठिकाणी पुन्हा एकदा मी मालकांना विनंती करतोय की जेवढ्या शक्य होईल तेवढ्या, कारण सगळे शेतकऱ्यांची मुलं आहेत, आपल्या सभासदांची मुलं आहेत आणि सभासदांच्या मुलांचा या ठिकाणी सन्मान करणे हे आपलं आद्य कर्तव्य या ठिकाणी जकराया परिवारांच्या वतीनं या ठिकाणी मी समजतोय. आणि पुढच्या वर्षी याहीपेक्षा या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं सन्मान या ठिकाणी केला जावा आणि केलं जातं. मालकांचे नेहमी या ठिकाणी लक्षात असतं की बाबा काहीतरी चांगुलपणा जिथं आहे ते शोधण्याचं काम मालक करतात आणि यांच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर आमच्यासारख्या या लोखंडाला सुद्धा परिसराचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे. कारण जवळ गेल्याशिवाय व्यक्ती काय आहे हे नेमकं कळत नाही आणि कुठलीही गोष्ट असू द्या, दुरून डोंगर साजरं असतं, जवळून गेल्यानंतर या ठिकाणी नेमकं काय आहे देण्याची वृत्ती या ठिकाणी मालकांच्याकडे आहे. कारण याच्यासाठी एकच उदाहरण देतो आणि मी थांबतोय.
सरांनी सगळंच सांगितलेलं आहे आणि जास्त वावगं सांगायची काय गरज नाही. आजच्या या जकराया शुगरची सर्वे सर्व आणि या कारखान्याचे एम डी सचिन मालक, त्याचबरोबर आमचे मित्र पारा पुजारी, सरपंच सोनोले, आमचे काका प्रभाकर पाटील, नंतर आता ज्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केले बेगमपूरचे बालाजी लोकरे, तसेच कदम साहेब आणि आत्ता ज्यांनी मार्गदर्शन केले आमचे पुजारी सर आणि उपस्थित सत्कार मूर्ती आणि त्यांचे पालक.
बालाजी लोकरे, कदम सर.
मला एकच सांगायचं की हा सत्कार सोहळा घेण्यामागचा एकच कारण आहे, ह्या पंचकृषी पंचकृषी कृषीमध्ये आपले आपली मुलं, पालकांनाही मला सांगायचं की हा कारखाना आपला आहे, जकराया शुगर हा आपला कारखाना आहे आणि इथं तयार झालेली मुलं पुढं एक जकरा हा हे आयडॉल आहे. आयडॉल एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती इतकं मोठं हजार हजार लोकांना काम देऊ शकते. एक हजार कुटुंब ह्या जकराया परिवारावरती जगतात. त्याच्यानंतर वीस हजार सभासद आहेत, शेतकरी सभासद वीस हजार आहेत, ते ह्या जकराया कारखान्यावरती जगतात. हे कुटुंब सामान्य शेतकरी कुटुंब कुटुंबच होतं, परंतु ह्यांची ह्या कारखान्याचे सर्वे सर्व बीबी जाधव वकील साहेबांची दूरदृष्टी, शेतकऱ्याप्रती कामगाराप्रती एक दूरदृष्टी ठेवून कारखाना काढण्याचं जे जिद्द होती ती जिद्द ह्या जक बीबी जाधव वकील साहेबांनी पूर्ण केली. आणि त्याचा जो वारसा आहे, वारसा पुढं न्यायचा, एका एखादी वस्तू तयार केल्यानंतर त्याचं मोठ्या वटवृक्षात रूपांतर कसं करायचं हे ह्या दोन भाऊ जोडगोळीने सचिन मालक आणि राहुल मालकांनी केलेलं आहे. हे आता तरी कुणाचं तर मार्गदर्शन घ्या आणि चांगल्या चांगल्या कॉलेजला घालून आपण आपल्या मुलांना शिकवावं आणि अशीच आपली प्रगती हो होत जावं अशी मी जकरासाठी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना शुभेच्छा देतो आणि माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद.
पुजारी सरांनी एक सूचना केली की ह्याची सत्काराची व्याप्ती वाढवली पाहिजे. सर, आपण जे दरवर्षी एकट्या इनकेचंच करत होतो, यावर्षी पाच शाळा घेतल्यात. पुढच्या वर्षी नक्कीच तुमच्या सूचनेचं पालन करून दहा शाळा करू आपण. मुरुल जेवढं मध्ये
सरची शाळा
मुरुल परिसरात जेवढ्या शाळा आहेत तेवढ्या शाळा घेण्याचा प्रयत्न करू आपण. सर, तुम्ही बोलताना एक कर्णाच्या दातृत्वाचं उदाहरण दिलं. कर्णाच्या दातृत्वापर्यंत मला साहेबांचे कर्णाच्या सारखीच दोस्ती पण आहे. अंजाम का पता करने को भी था लेकिन बात दोस्ती निभाने की थी. तशा पद्धतीने मैत्रीत सुद्धा कर्णाची भूमिका बजावणारा माणूस आहे. मी आदरणीय मालकांना विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन.
आज दहावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कारानिमित्त येथे जमलेल्या सर्व आदरणीय व्यासपीठ, सर्व जकरायावर प्रेम करणारे नागरिक, तिथे सभासद, सर्व विद्यार्थी, पालक, तर सर्व सर्वप्रथम मी ह्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढच्या भविष्यातील वाटचालीबद्दल शुभेच्छा देतो. आता सगळ्या वक्त्यांनी बराचसा उहापोह केलेला आहे की विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, पालकांनी काय केलं पाहिजे, इंडस्ट्री आपली काय आहे. तर थोडक्यात मी एवढंच सांगतो की आत्ता तुम्ही दहावी पास झाला आहे म्हणजे हा एक बेंचमार्क असा आहे की तुम्हाला आत्ता तुमचं भविष्य इथं सेट करायचं आहे. म्हणजे येणाऱ्या पाच वर्षामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण होणार आहे. तर ते ग्रॅज्युएशन कुठल्या सेक सेक्शन सेक्टरमध्ये करायचं आहे तुम्हाला, इंजिनिअरिंगमध्ये करायचं आहे की सायन्स करायचं आहे की बी कॉम करायचं आहे, ह्या तुम्ही तुमच्या स्वतःच्या एक अंतर्मनाला विचारून की बाबा आपण काय करू शकतो, क्षमता काय आहे आपली, आवड काय आहे, तर ही साईड तुम्ही आत्ता फिक्स करा. आणि जर तुम्हाला या सेक्टरमध्ये इंजिनिअरिंगमध्ये जाताना माझं एक सजेशन असं आहे की इंजिनिअरिंगमध्ये जाताना केमिकल इंजिनिअरिंग, इन्स्ट्रुमेंटेशन, इलेक्ट्रॉनिक्स आणि I T ह्या सेक्टरला प्राधान्य द्यावं. आणि बी कॉममध्ये जर बी कॉमची कुणाला आवड असेल तर बी कॉम करून जी डी सी ए किंवा सी ए पण होता येते. आणि सायन्समध्ये जर गेला तुम्ही तर B S C, B S C biotechnology, B S C chemistry, B S C microbiology हे पण खूप चांगले सेक्टर्स आहेत. आताच रफिक सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे आपण एक फार्मास्युटिकल युनिट इकडे चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला B S C chemistry, B S C bio biotechnology, B pharmacy, D pharmacy या विद्यार्थ्यांची तिथं आपली येणाऱ्या दोन पाच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर भरती होणार आहे. आणि इंजिनिअरिंग सेक्टरमध्ये सुद्धा इन्स्ट्रुमेंटेशन आणि म्हणजे ऑल इंजिनिअरिंग सेक्टरमध्ये केमिकलसुद्धा आपल्याला आपल्याकडे वॅकन्सीज तयार होणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीने ही इंडस्ट्री ग्रो होणार आहे तर तुम्ही पण त्याच अँगलनं बघावं. आणि पालकांना माझे अशी एक अजून एक आव्हान आहे की यामध्ये आपण विद्यार्थ्यांना आपल्या मुलांना घडवताना तर शेती शेती तर आपण करतोयच, परंतु शेतीसोबत आताच मी बालाजीसोबत डिस्कशन करताना मला एक असं त्यांना मी बोललो की बाबा आपण शेतीवरती शंभर टक्के अवलंबून न राहता कुठला तरी एक व्यवसाय सोबत किंवा एक चांगली नोकरी सोबत असावी की जेणेकरून आपल्या कुटुंबाला स्टॅबिलिटी येईल आणि भविष्य आपल्या मुलांचं चांगल्या पद्धतीने जाईल. कारण तुम्ही तुमच्या काळामध्ये खूप कष्ट घेतलेला आहे, शेती केलेली आहे, दिवस रात्र रात्रीचे दारं धरले, सगळं केलं आहे. परंतु शेती करताना त्यातल्या काही अडचणी किंवा मार्केटचे चढ उतार किंवा ऊस सोडून इतर पिकांना येणाऱ्या अडचणी या सगळ्या बघता शेतीवरती शंभर टक्के अवलंबून न राहता शिक्षणामध्ये कुठल्याही पद्धतीने एक करिअर करून आणि आपल्या जवळ म्हणा किंवा लांब म्हणा कुठं जिथं ऑपॉर्च्युनिटी मिळते आहे त्या ठिकाणी आपण आपल्या पाल्यांचं म्हणजे सेटलमेंटच्या दृष्टीनं आपण बघणं गरजेचं आहे. किंवा एखादा प आपला मुलगा शेतीत असावा तरी अशा पद्धतीने विचार न करता मुलांना शिकून चांगल्या पद्धतीने नोकरी कशी मिळवता येईल, देता येईल याच्यावरती आपण सर्वांनी फोकस करावा. आणि मी विद्यार्थ्यांना <clears throat> येणाऱ्या काळासाठी शुभेच्छा देतो, त्यांना आणखी चांगले यश मिळो, ज्याला कुठं ज्या सेक्टरमध्ये जायचं त्या सेक्टरमध्ये जाण्याची संधी मिळो, एवढं मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. चला.